प्रश्न क्रमांक 1, गणेश चतुर्थी कोणत्या महिन्यात साजरी केली जाते? A Ashadh, B Bhadrapad, C Phalgun, D Ashwin. उत्तर आहे भाद्रपद. प्रश्न क्रमांक 2, गणपती बाप्पाचा जन्म कधी झाला? ए अमावस्या, बी पौर्णिमा, सी एकादशी, डी चतुर्थी. उत्तर आहे चतुर्थी. प्रश्न क्रमांक 3, गणपती बाप्पाचे मुख्य प्रतीक कोणते आहे? ए घोडा, बी हत्ती, सी उंदीर, डी ससा. उत्तर आहे हत्ती. प्रश्न क्रमांक 4, गणपती बाप्पाचे आई-वडील कोण आहेत? A Radhakrishna, B Shivparvati, C Sitaram, D Vitthal Rukmini. उत्तर आहे शिवपार्वती. प्रश्न क्रमांक 5, गणपती बाप्पा कोणत्या वाहनावर बसतात? ए साप, बी हत्ती, सी मोर, डी उंदीर. उत्तर आहे उंदीर. प्रश्न क्रमांक 6, गणपती बाप्पाचे किती हात आहेत? ए 2, बी 8, सी 4, डी 6. उत्तर आहे 4. प्रश्न 7, गणपती बाप्पाचे प्रमुख गुणधर्म कोणते आहे? ए बुद्धी, बी चतुरता, सी प्रावीण्य, डी सौंदर्य. उत्तर आहे बुद्धी. प्रश्न 8वा, गणपती बाप्पाचे जन्मस्थान कोणते आहे? A Mana, B Nandigaon, C Mandvi, D Kedarnath. उत्तर आहे मांडवी. प्रश्न क्रमांक 9, गणपती बाप्पाचे हळदी कुंकू कसे केले जाते? ए बेलपानाने, बी दुर्वाने, सी तुळशी, डी गुलाल. उत्तर आहे तुळशी. प्रश्न क्रमांक 10, गणपती बाप्पाच्या मूळ स्वरूपाचे नाव काय आहे? A Vighnaharta, B Ganesh, C Ekdant, D Lambodar.
उत्तर आहे गणेश. प्रश्न क्रमांक 11. गणपती बाप्पा कशामुळे प्रसन्न होतात? ए धन, बी भक्ती, सी चोरी, डी लालच. उत्तर आहे भक्ती. प्रश्न क्रमांक 12. गणपती बाप्पाच्या पूजनात कोणते विशेष पदार्थ बनवले जातात? ए पेढा, बी जिलेबी, सी समोसा, डी मोदक. उत्तर आहे मोदक. प्रश्न 13वा. गणपती बाप्पाचे पूजन किती दिवस केले जाते? ए 7, बी 10, सी 9, डी 12. उत्तर आहे 10. प्रश्न क्रमांक 14. गणपती बाप्पाच्या पूजनाची पूजा विधी कोणती आहे? ए भजन, बी आरती, सी हवन, डी यापैकी नाही. उत्तर आहे आरती. प्रश्न 15वा. गणेशाच्या पूजेतील प्रमुख गजर म्हणजे काय? ए ढोल, बी वाद्य, सी घंटा, डी चिमटा. उत्तर आहे घंटा. प्रश्न क्रमांक 16. गणेश चतुर्थीच्या दिवसांमध्ये घराच्या आवारात काय करतात? ए रंगरंगोटी, बी स्वच्छता, सी सजावट, डी सर्व. उत्तर आहे सर्व. प्रश्न क्रमांक 17. गणेशाच्या पूजेतील पूजा मंत्रांचा स्वरूप काय आहे? ए स्तोत्र, बी ध्यान, सी पठन, डी वाचन. उत्तर आहे स्तोत्र. प्रश्न क्रमांक 18. गणेशाचे किती प्रमुख उपास्य रूप आहेत? ए 10, बी 15, सी 12, डी 20. उत्तर आहे 12. प्रश्न क्रमांक 19. गणेशाचे मुख्य चिन्ह कोणते आहे? ए सिंहाचे शरीर, बी हातात पुस्तक, सी हत्तीचे पाय, डी हत्तीचे डोकं. उत्तर आहे हत्तीचे डोकं. प्रश्न क्रमांक 20. गणेशाची आई म्हणजे कोण? A Mahalakshmi, B Parvati, C Saraswati, D Durga.
उत्तर आहे पार्वती. प्रश्न क्रमांक 21, गणेशाच्या कशासाठी अभिषेक केला जातो? ए धन, बी यश, सी आरोग्य, डी सर्वांगीण सुख. उत्तर आहे सर्वांगीण सुख. प्रश्न क्रमांक 22, गणेशाच्या पूजेतील प्रसाद काय असतो? ए चिवडा, बी पावभाजी, सी मोदक, डी जलेबी. उत्तर आहे मोदक. प्रश्न क्रमांक 23, गणेशाच्या मूळ नावाचा अर्थ काय आहे? ए बुद्धी, बी भाग्य, सी पावनता, डी लक्ष्मी. उत्तर आहे बुद्धी. प्रश्न क्रमांक 24, गणेशाच्या पूजेतील प्रमुख घटक म्हणजे काय? ए तेल, बी पाणी, सी कुंकू, डी रंग. उत्तर आहे कुंकू. प्रश्न क्रमांक 25, गणेशाच्या आशीर्वादाने कोणता लाभ होतो? ए वैयक्तिक यश, बी आर्थिक समृद्धी, सी शांती, डी सर्वांगीण सुख. उत्तर आहे सर्वांगीण सुख. प्रश्न क्रमांक 26, गणेश चतुर्थीच्या सणाचे पौराणिक कारण काय आहे? ए गणेशाचा जन्म, बी विवाह, सी विजयाची पर्वणी, डी पुनरुत्थान. उत्तर आहे गणेशाचा जन्म. प्रश्न क्रमांक 27, गणेश चतुर्थीच्या दिवसांमध्ये घरात काय करतात? ए सांस्कृतिक कार्यक्रम, बी गोडधोड, सी सजावट, डी सर्व. उत्तर आहे सर्व. प्रश्न क्रमांक 28, गणेशाच्या कशासाठी अनुष्ठान केले जातं? ए समृद्धी, बी धन, सी आनंद, डी सर्व. उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न क्रमांक 29, गणपतीने कोणता ग्रंथ लिहिला आहे? A Samaveda, B Mahabharat, C Haripath, D Ramayan.
उत्तर आहे महाभारत. प्रश्न क्रमांक 30, पुण्यातील प्रसिद्ध गणपती मंदिराचे नाव काय आहे? ए सिद्धिविनायक, बी लालबागचा राजा, सी दगडूशेठ, डी इच्छापूर्ती. उत्तर आहे दगडूशेठ. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.